माझ्याजवळ पैसा नाही, आर्थिकदृष्ट्या कोलमडलोय, हार्ट अटॅक येऊन गेलाय, राहायला घर नाही, अशा बिकट परिस्थितीत काल झालेल्या मतदानाची जी आकडेवारी समोर येत आहे त्यात आपण सव्वा दोन लाख मतांच्याही पुढे गेलो आहोत. हे आम्ही नाही तर छत्रपती संभाजीनगरमधून अपक्ष उमेदवारी अर्ज भरणाऱ्या हर्षवर्धन जाधवांनी सांगितलंय. चौथ्या टप्प्यातील मतदानानंतर इथं मशाल, धनुष्यबाण की जलील निवडून येणार या प्रश्नांचं कोडं पडलेलं असताना एका अपक्ष उमेदवाराने केलेल्या या दाव्यामुळे सगळ्यांची झोप उडाली आहे. पण खरंच छत्रपती संभाजीनगरमधून निवडणूक लढवणाऱ्या हर्षवर्धन जाधवांची एकट्याच्या जीवावर निवडून येण्याइतपत ताकद आहे का? सव्वा दोन लाख मतं मिळवण्याचा जाधव जो दावा करतायत त्याला नेमका कोणता बेस आहे तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओतून. हॅलो, मी तेजश्री, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. छत्रपती संभाजीनगरमधल्या एकट्या कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघातून आपल्याला तब्बल एक लाखाच्या वर मतं मिळाली आहेत. निवडून आलो किंवा नाही आलो तरी चालेल, पण शरीरातल्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत तुमच्यासाठी काम करत राहील अशी भावनिक साधही अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधवांनी मतदारांना घातली आहे. पण खरंच हर्षवर्धन जाधव मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशी हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळालेल्या छत्रपती संभाजीनगरचा निकाल फिरवू शकतात का? तर याचं उत्तर हो असंच देता येईल. हे सगळं नीट समजावून घ्यायचं असेल तर जाधवांचा इतिहास आपल्याला थोडासा नीट समजून घ्यावा लागेल. दोन हजार एकोणीसच्याही लोकसभा निवडणुकीत हर्षवर्धन जाधव अपक्ष उमेदवार होते. यावेळेस त्यांनी तब्बल दोन लाख त्र्याऐंशी हजार मते मिळवत छत्रपती संभाजीनगरचा निकाल फिरवला होता. हर्षवर्धन जाधवांनी केलेल्या मतविभाजनामुळे खैरे यांच्या मतांचा आकडा कमी होऊन इम्तियाज जलील अवघ्या अडीच हजार मतांनी विजयी झाले होते. औरंगाबाद जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील पिशोर हे हर्षवर्धन जाधवांचं मूळ गाव. त्यांचे वडील रायभान जाधव हे सनदी अधिकारी होते. काही काळ ते माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचे स्वीसहाय्यकही होते. एकोणीसशे नव्याण्णवला याच पिशोर जिल्हा परिषद सर्कलमधून हर्षवर्धन जाधव यांनी निवडणूक लढवली आणि जिंकली. याशिवाय कन्नड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणूनही ते निवडून आले. दोन हजार नऊ मध्ये हर्षवर्धन जाधव यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला आणि ते कन्नडचे आमदार म्हणून निवडून आले. तेव्हापासून दहा वर्ष म्हणजेच दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस पर्यंत कन्नडचे आमदारच राहिले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यात मराठा आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू होतं. याच आंदोलनादरम्यान काकासाहेब शिंदे या तरुणाने नदीपात्रात उडी घेत आत्महत्या केली. जाधव यांनी त्यांच्या घरी भेट दिली आणि कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत देऊ केली. त्यानंतर ते मराठा तरुणांच्या गळ्यातले ताईत बनले.
हा जाधव यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीतला सुवर्णकाळ होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी त्यांनी स्वतःचा शिवस्वराज्य बहुजन पक्ष स्थापन केला आणि दोन लाखांपेक्षा अधिक मतही मिळवली. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, पण त्यांच्याबरोबर औरंगाबादचे शिवसेनेत तात्कालीन खासदार चंद्रकांत खैरे यांनाही पराभवाला सामोरे जावं लागलं. त्यानंतर लागलेली विधानसभा निवडणूक जाधव यांनी शिवस्वराज्य बहुजन पक्षाकडूनच लढवली, पण यात त्यांचा शिवसेनेच्या उदयसिंह राजपूत यांनी पराभव केला. त्यानंतर जाधव यांनी मनसेत प्रवेश केला. इथून पुढची त्यांची राजकीय कारकीर्द ही डगमळती राहिली. हर्षवर्धन हे भाजप नेते रावसाहेब दानवे यांचे जावई असल्यामुळे त्यांच्यातील वाद हे नेहमी मीडियावर फ्रंटला येतच राहतात. त्यांनी केलेलं दुसरं लग्न, त्यातही झालेली भांडणं यामुळे हर्षवर्धन जाधव फ्रंटला आले. त्यानंतर आपलाच सुरू केलेला पक्ष बंद करून त्यांनी भारत राष्ट्र समिती पक्षात प्रवेश केला. पण काही काळ या गुलाबी वादळात प्रेमात पडल्यानंतर जाधव तिथेही फार काळ रमले नाहीत. पुढे बी आर एसची तेलंगणामधील सत्ताच गेली. महाराष्ट्रातील त्यांच्या विस्ताराला ब्रेक लागला तो कायमचाच. त्यामुळे हर्षवर्धन जाधवांनी पुन्हा एकदा एकला चलो रेचा नारा देत अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. त्यामुळे यावेळेस जाधव किती मत घेऊन कुठल्या उमेदवाराचा घात करतील ते आत्ताच सांगता येणं अशक्य आहे. बाकी हर्षवर्धन जाधव छत्रपती संभाजीनगरच्या निकालात प्रभावी राहतील का? तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.